सोडे. काय करी काय राहणार तुम्ही?
आणि तुम्ही काय करणार त्या पोरीना असं चिपकून?
प्रेम करा तू.
प्रेम?
हा.
आम्ही बी करतस ना.
सागर नाना. काय?
लफड.
हो, लफड. लफड नको करू.
हा.
तेच ना नांदा लागीसन काही फायदा नाही.
बरोबर.
तेच ना गोष्ट कशी आहे?
कशी?
प्रेमाच्या घरात घसरला पाय.
पाय.
अशा मुलींचा भरोसा काय?
काय?
प्रेमाच्या घरात घसरला पाय.
पाय.
अशा मुलींचा भरोसा काय?
काय?
एकाला हाय, दुसऱ्याला बाय, तिसऱ्या सोबत
हाय. बाय. एकटाच पडून जाय.
जे तिच्या का सापडत नाही ती भैया.
बरोबर.
बरं, जाऊ दे.
हा.
प्रेम करायची हौस करायला काय हरकत नाही.
बरोबर.
पण कोणावर करावं?
कोणावर?
तैरना है तो समुंदर में तैरो, नदी और नालों में क्या रखा है?
वाह!
तैरना है तो समुंदर में तैरो, नदी और नालों में क्या रखा है?
आहा.
अरे प्यार करना है तो अपने वतन और माँ बाप से करो, ऐसी सड़ी हुई लड़कियों में क्या रखा है? का बाबा? आता बरोबर आहे तो.
हा.
तो
तो कसं होतं?
तो आवरतच नाही. बरं, जाऊ द्या. असो प्रेम करायला पाहिजे, काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
परंतु सहमतीने. तू काय दादा ना 30-40 लोक बिडी चालना तरी टाय आणि बटी राहणार. आम्ही तर रोज तेच ना बरोबर राहतो, सामना सांग बसत नाही, तू ना एक दोन मग टाय का बटी. नाही, जाऊ दे. आपण एक काम करू.
हा.
आपल्याला तमाशा ठेवायचा होता.
बरोबर.
का नको? मग? आपण बाईजवळ गेलो, तिच्याशी काही बोलणं चालणं झालं नाही.
झालं नाही.
म्हणून त्या बाईला बोलवून घेऊ, तिच्याशी बोलणं करून घेऊ.
बरोबर.
सुपारी बेणं देऊन देऊ.
हो.
आणि मग यात्रा करू.
हो.
बोला बाईला.
हा.
ए रवी.
अय.
किरण भैया. बाईशी बोलत असताना मध्ये बोलायचं नाही.
बोलायचं नाही.
हा, तू अजिबात तोंड घालायचं नाही.
हा?
बाईशी बोलत असताना तू तोंड घालायचं नाही.
हे तोंड खावा नाही घाला ना नाही.
अरे घाला नाही म्हणजे मधला बोलायला नाही बुवा.
हो.
बोलायचं ना.
बरोबर.
बोलाच बाईले.
हा.
काही तो लहान आहे, तेच ती बाई सोड देईन, काही मारा नाही.
हा.
चुकीनं बोलला तरी चालेल.
बरोबर.
बोला.
मी बोलाव का? आओ बाईस.
ओ बाईस, 23, 24 चालते तू ना रातभर.
जावई तुमच्या मनासारखा, जावई तुमच्या मनासारखा, पसंत केला मी कॉलेजला. अहो पप्पा, तुमचा जावई का पळून गेला हो? पप्पा मला द्या
पप्पा मला द्याल का परवानगी आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला? पप्पा मला द्याल का परवानगी आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला?
जावई तुमच्या मनासारखा पसंत केला मी कॉलेजला. पप्पा मला द्याल का हो परवानगी आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला?
पप्पा मला द्याल का हो परवानगी आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला? पप्पा मला द्याल का हो परवानगी आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला.
आई जावई तुमचा देखना, त्या सलमान सारखा दिसना, पैलवानाची बिरदर बॉडी, त्या धोनी सारखा चिकना. आई जावई तुमचा देखना, त्या सलमान सारखा चिकना, पैलवानाची बिरदर बॉडी, त्या धोनी सारखा तगडा. एक नंबर आहे हुशार भारी, एक नंबर आहे हुशार भारी, थोडीच नाही त्याच्या नॉलेजला. पप्पा मला द्याल का हो परवानगी, आमच्या दोघांच्या
हॅलो, नमस्कार बाई.
नमस्कार.
बरं, नमस्कार बाई. आपण कोण?
नमस्कार. तमाशावाले.
तमाशावाले आहात?
हो.
तर बघा, आम्ही गावकरी लोक आहे.
हा.
आम्ही तमाशा ठेवायला आलेलो आहे.
हा.
आम्हाला तमाशा ठेवायचा आहे.
मग शाही सुपारी बोलून घ्या.
हो, बोलू रे.
हा. ते तू बरं तुम्ही.
हा, बेना राहिलो ना.
बापरे, मी कोण आहे गावाला कार्यकर्ता का कोण आहे?
हा, तू नाही आत्मा दिले आता.
हा, काय दिले आमना आत्मा?
कार्यकर्ता तू जे बुवा, तू नाही आत्मा सगळा व्यवहार दिले.
हा हा.
बरं, एक काम कर, तू बाईशी बोलस का?
मग मग.
बाईशी बोलत असताना व्यवस्थित बोला ना.
हा.
आणि ती बाई तमाशानी असणी तरी तिले बी इज्जत आहे.
बरोबर.
बरोबर.
हा.
आणि जर तिने इज्जत तू उतारशील तर तिले तुम्ही उतारायला काही टाइम लागाव नाही. तिने करणार नाही विचार करा नाही, तू कथाच लटकत नाही.
नाही नाही.
हा हा
हा, बरोबर. हा बाई यार.
रुबाब बघायचा अगोदर.
हा.
रुबाब.
रुबाब.
हा.
गाव रुबाब पान आहे आपला.
हा.
बापरे, तर का त्या मला कालबडा रे. बापरे.
तुला सर का तसा
आप्पा दीपू टाट्या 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 टाट्या.
प्रेम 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 मा भाऊ दादा पटेल असं म्हण.
आप्पा भाऊ दादा खाल पटल्या रे. पडा पडा पडा, इज्जत नका घाला भाऊ. बाई समोर कसं इम्प्रेशन पडायला पाहिजे. तिरसुल घुशी जाईल रे बाड खाऊ.
का सगळे बसले, पण हे कोण आहे तुमचेवाले?
हा. बापरे, ते आमच्या गावाचे कार्यकर्ते, आमचे सरपंच, आमचे मालक.
ते बसले नाही अजून.
हा.
Miss Rohini, I can sit like this play.
बाईला का केळं समजला की?
म्हणजे तुला समजलं नाही?
मला फक्त रोहिणी समजलं.
फक्त रोहिणी समजलं.
काय बोलले ते?
Miss Rohini I want.
I can't, can't.
हा.
Can't.
हा.
I can't sit like this place.
हा, तेच.
म्हणजे?
I can't sit like display.
Place, place.
Place.
म्हणजे ठिकाण.
हा.
मी अशा विचित्र ठिकाणी बसू शकत नाही.
हा.
आलं लक्षात?
बरोबर.
ओके.
हा हो. I can't sit like display. No विचित्र जागा, नो बेटिंग.
का बसू शकत नाही हो?
त्यांच्या गांडीला गांडफोड झालाय.
ते तर बसले.
हा, मध्ये फुटला आता.
व्यवहार कसा व्हायला पाहिजे?
एका झटक्यात, एका मिनिटात, एका शब्दात.
पांचटपणा करायचा नाही.
तुम्हाला कसं काय माहिती झालं आमचं पंच झालं?
अरे, व्यवस्थित बोलायचं, टाइमपास करायचं नाही.
बोलू का?
हा, बोला.
एकच शब्द हं?
एकच शब्द.
बोलू ना?
बोला ना.
एका कार्यक्रमाचे.
एका कार्यक्रमाचे एका
82,000 घेणार.
काय?
82,000.
बापरे, 82,000?
हा.
बापरे, एक काम करा ना बाई.
काय?
त्या तुम्ही नावावरला दोन आहेत ना?
हा.
त्या कमी करी टाका तुम्ही.
त्या अजिबात कमी व्हा.